Maharashtra Sandesh News मध्ये आपले स्वागत आहे. मुख्यमंत्री अन्नपुर्णा योजनेअंतर्गत वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे मोफत पुनर्भरण, महिलांची गर्दी. लाभार्थींनी केवायसी पूर्ण करावी, गडचिरोली जिल्हाधिकारी यांचे आवाहन. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपुर्णा योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी कुटुंबांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या योजनेसाठी प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी कुटुंब पात्र ठरणार असल्याने संबंधित लाभार्थींनी आपल्या गॅस एजन्सीमध्ये संपर्क करावा, तसेच योजनेचा लाभ मिळण्यासाठी केवायसी पूर्ण करण्याचे आवाहन जिल्हाधिकारी संजय दैने यांनी केले आहे. ई केवायसी करण्यासाठी गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी तालुक्यातील महिलांची मोठी गर्दी दिसून येत आहे. ई केवायसी गॅस एजन्सीमध्येही करता येईल किंवा एच पी प्ले ॲपवरून सेल्फ ई केवायसी करता येते. ई केवायसी ही एक साधी एक मिनिटाची प्रक्रिया आहे, ज्यासाठी फिंगरप्रिंट किंवा फेशियल व्हेरिफिकेशनद्वारे ग्राहकाचे बायोमेट्रिक प्रमाणीकरण आवश्यक आहे. ग्राहकांनी गॅससाठी बुकिंग ऑनलाईन करावी, तसेच तीन सिलेंडरची रक्कम लाभार्थ्यांकडून गॅस एजन्सी मार्फत वसूल करण्यात येईल. त्याकरिता ग्राहकांनी गॅस एजन्सीकडून सिलेंडर खरेदी केल्यानंतर तीन सिलेंडरची रक्कम ग्राहकांच्या बँक खातेमध्ये सबसिडीच्या रूपात जमा होईल. या योजनेचा लाभ घेण्याकरिता महिलांच्या नावावर गॅस कनेक्शन असणे आवश्यक आहे. कुटुंब प्रमुख अर्थात पुरुषाच्या नावावर कनेक्शन असेल तर ते ग्राह्य धरले जाणार नाही. त्यासाठी महिलेच्या नावावर कनेक्शन करावे लागणार आहे. गडचिरोली जिल्ह्यात एकूण तेवीस गॅस परवानाधारक असून त्यापैकी भारत पेट्रोलियम सेल सहा, Indian oil I O C L दोन, हिंदुस्थान पेट्रोलियम एच एल पंधरा गॅस एजन्सी कार्यरत असून ई केवायसी प्रक्रिया पूर्णपणे मोफत आहे. लाभार्थ्यांना काही अडचण असल्यास जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयात संपर्क साधावा, असे जिल्हा पुरवठा अधिकारी प्रकाश पाटील यांनी कळविले आहे. आणि अहेरी येथे महाराष्ट्र बँक नजीक कन्यका गॅस एजन्सी जवळ मोफत केवायसी करून मिळेल, असा आवाहन कन्यका गॅसचे एजंट संतोष दोंतुलवार यांनी केली आहे.